हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपणाला भूगोल हा जो टॉपिक आहे त्यावर आधारित महत्त्वपूर्ण प्रश्न बघायचे आहेत. कल्याण डोंबिवली महानगरपालिका, DMER आणि इतर ज्या अपकमिंग एक्झाम आहेत त्यांकरिता आपण ही जी रिव्हिजन मॅरेथॉन घेऊन आलो आहोत त्या धर्तीवर हा पुढील व्हिडिओ आहेत. यादीचे सर्व व्हिडिओ आपण चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन बघू शकता. व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आहे, भारतातील सर्वाधिक लोकसंख्येची घनता असलेलं राज्य कोणतं? मी तुम्हाला प्रश्न आणि उत्तर लगेचच सांगेल. जर तुम्हाला ऑप्शन रीड करायला टाईम हवा असेल तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून ऑप्शन रीड करू शकता. तर याचं जे राईट आन्सर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक 2, पश्चिम बंगाल. नेक्स्ट, भारतातील सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेलं राज्य, तर ते आहे अरुणाचल प्रदेश. याची जी कॅपिटल आहे ती आहे इटानगर. आणि सांगायला आनंद होतोय की आपण जे डेली करंट अफेअरचे जे व्हिडिओ बनवत असतो त्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला राज्य आलं की त्या अनुषंगाने मी तुम्हाला अधिकची माहिती देखील सांगत असतो. त्यामुळे जर आपल्याला डेली बेसिसवर करंट अफेअरची प्रॅक्टिस करायची असेल तर डेली करंट अफेअर्स हे आपलं यूट्यूब चॅनल आहे, त्याला तुम्ही सबस्क्राईब करू शकता. लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहे. पुढील प्रश्न, विंध्य पर्वत खालीलपैकी कोणत्या खडकापासून बनलेला आहे? तर हा जो विंध्य पर्वत आहे तो वालुकाश्म खडकापासून बनला आहे. पुढील प्रश्न, भारताच्या कोणत्या भागात मे महिन्यात सर्वाधिक तापमान असते? तर ते असते वायव्य या महिन्यात. पुढील प्रश्न, कोणत्या मृदेत लोह संयुगाचे प्रमाण अधिक असते? तर ती मृदा आहे तांबडी मृदा. पुढील प्रश्न, भारतात लागवडीखालील सर्वाधिक प्रमाण कोणत्या राज्यात आहे? तर ते आहे पंजाब राज्यामध्ये. पंजाबची कॅपिटल आहे चंदीगड, केरळचे आहे तिरुवनंतपुरम, उत्तर प्रदेशचे आहे लखनौ, तर ओडिसाचे कॅपिटल आहे भुवनेश्वर. खालीलपैकी अचूक जोडी सांगायची आहे. तर लक्षात घ्या, भाक्रा नांगल हा जो प्रकल्प आहे तो सतलज नदीवर आहे, ही जोडी बरोबर आहे. बाकीच्या ज्या 3 जोड्या आहेत त्या चुकीच्या आहेत. जर आपणाला बाकी 3 जोड्या योग्य पर्यायासोबत माहीत असेल तर खाली कमेंट करू शकता. पुढील प्रश्न, भारतातील एकूण पिकाखालील जमिनीपैकी किती टक्के जमीन तांदळाखाली आहे? तर जेवढ्या जमिनीवर विद्यार्थी मित्रांनो शेती केली जाते त्यापैकी 22% शेती ही तांदळाची आहे. पुढील प्रश्न, तेलबियांच्या उत्पादनात भारतातील प्रथम क्रमांकाचे राज्य कोणते? तर तेलबिया उत्पादनात गुजरात हे प्रथम क्रमांकावर आहे. पुढील प्रश्न, तेल व नैसर्गिक वायू महामंडळाला खालीलपैकी कोणती संस्था हेलिकॉप्टर सेवा पुरविते? तर ती आहे पवनहंस. पुढील प्रश्न, भारतातील सुती वस्त्रोद्योगाचे प्रमुख केंद्र कोणते? तर ते आहे मुंबई. पुढील प्रश्न, भारतात सर्वाधिक साखर कारखाने असणारे राज्य? तर ते आहे महाराष्ट्र. पुढील प्रश्न, भारतात सिमेंटचा पहिला कारखाना कुठे आहे? तर तो आहे चेन्नई या ठिकाणी. पुढील प्रश्न, भारताची दक्षिणोत्तर लांबी किती किलोमीटर आहे? तर ती आहे 3214 किलोमीटर.
पुढील प्रश्न, महाराष्ट्राचे पठार कोणत्या खडकापासून बनलेलं आहे? तर ते आहे बेसॉल्ट खडक. पुढील प्रश्न, उन्हाळ्यात उत्तर भारतात अतिउष्ण वारे वाहतात त्यांना काय म्हणतात? तर त्यांना लू असे म्हणतात. पुढील प्रश्न, भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यात वनक्षेत्र सर्वात कमी आहे? तर ते राज्य आहे राजस्थान. कॅपिटल जयपूर, तामिळनाडू चेन्नई, गुजरात गांधीनगर, तर मध्य प्रदेश भोपाळ. पुढील प्रश्न, भारतातील सर्वात प्राचीन वली पर्वत कोणता? तर तो आहे अरवली. पुढील प्रश्न, भारतातील अर्वाचीन वली पर्वत कोणता आहे? तर तो आहे हिमालय. पुढील प्रश्न, गंगा नदीची पहिली वितरिका कोणती? तर ती आहे हुगळी. पुढील प्रश्न, भारताला किती किलोमीटर लांबीचा समुद्र किंवा सागरी किनारा लाभला आहे? तर तो आहे 7517 किलोमीटर इतका. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपण कोणत्याही परीक्षेसाठी फॉर्म भरला असेल, जसे की DMER, KDMC, Nagpur महानगरपालिका, त्यानंतर मीरा भाईंदर, तर त्या सर्व एक्झामसाठी आपल्याकडे मटेरियल उपलब्ध आहेत. तुम्ही आपलं जे ॲप्लिकेशन आहे DnyanVandana Educator, हे Application download करून त्यातून कोर्स परचेस करू शकता. जर तुम्हाला अधिकची माहिती हवी असेल तर तुम्ही 9356256034 यावर व्हॉट्सॲप करा. पुढील प्रश्न, भारतात कोणत्या राज्यात लिंग गुणोत्तर सर्वात जास्त आहे? तर ते आहे केरळ, कॅपिटल तिरुवनंतपुरम. आणि लक्षात घ्या, महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात आहे? तर रत्नागिरीमध्ये स्त्री लिंग गुणोत्तर जे आहे तर स्त्रियांची संख्या पुरुषांपेक्षा अधिक आहे. पुढील प्रश्न, भारतातील कोणत्या राज्यात लिंग गुणोत्तर सर्वात कमी आहे? तर ते आहे हरियाणा. पुढील प्रश्न, पश्चिम बंगालमधील गडगडाटी वादळांना काय म्हणतात? तर त्यांना कालबैसाखी असे म्हणतात. दलदलयुक्त मृदा कोणत्या पिकाच्या लागवडीसाठी योग्य आहे? तर ती आहे ताग याकरिता. पुढील प्रश्न, सेंद्रिय घटकाचे प्रमाण कोणत्या मृदेत जास्त असते? तर ते असते दलदलयुक्त मृदेत. पुढील प्रश्न, सतलज नदी कोणत्या सरोवरातून उगम पावते? तर ती उगम पावते राकस या सरोवरातून. पुढील प्रश्न, भारतात किती टक्के क्षेत्र वनांनी व्यापले आहे? तर ते आहे 23% इतके. पुढील प्रश्न, भारतातील एकूण जमिनीपैकी किती टक्के क्षेत्र लागवडीखाली आहे? तर ते आहे 46% इतके. पुढील प्रश्न, भारतातील कोणत्या राज्यात सर्वाधिक लागवडीचे क्षेत्र आहे? तर ते आहे उत्तर प्रदेश राज्यात. उत्तर प्रदेशची कॅपिटल ऑलरेडी सांगितले मी, लखनौ आहे. पुढील प्रश्न, केरळमधील सर्वात मोठे सरोवर कोणते? ते आहे वेंबनाड हे सरोवर. रेगूर मृदा ही कोणत्या खडकाच्या प्रदेशात आढळते? तर ती आढळते बेसॉल्ट खडकाच्या प्रदेशात. ज्वारी उत्पादनात भारतातील प्रथम क्रमांकाचे राज्य ते आहे महाराष्ट्र.
यमुना चंबळ नदी खोऱ्यातील शेळ्यांना काय म्हणतात? तर त्यांना जमुना पारी असे म्हणतात. भारतातील पहिला ॲल्युमिनियम निर्मिती प्रकल्प रांचीजवळ डॅडॅश येथे सुरू झाला. तर तो सुरू झाला आहे मुरी या ठिकाणी. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणते ठिकाण पर्जन्य छायेच्या प्रदेशात येते? तर ते आहे शिलाँग. पुढील प्रश्न, गंगा नदीची सर्वात मोठी उपनदी कोणती? तर ती आहे यमुना. पुढील प्रश्न, वालुकामय मृदेमध्ये कशाचे प्रमाण जास्त असते? तर ते असते क्षारांचे. पुढील प्रश्न, भारतात चहाची लागवड प्रथम कोणत्या राज्यात करण्यात आली? तर ती करण्यात आली आसाम राज्यात. पुढील प्रश्न, डॅडॅश महिन्याला भारतीय हवामानाचा संक्रमण काळ म्हणतात. तर ऑक्टोबर महिन्याला भारतीय हवामानाचा संक्रमण काळ असे म्हणतात. पुढील प्रश्न, पूर कालव्यांची संख्या सर्वात अधिक कोणत्या राज्यात आहे? तर ती आहे पंजाब राज्यात. पुढील प्रश्न, भारताचे प्रमाण रेखावृत्त हे खालीलपैकी कोणत्या शहराच्या जवळून गेले आहे? तर ते गेलं आहे प्रयागराज या शहराच्या जवळून. पुढील प्रश्न, भारतातील सर्वाधिक साक्षर असलेलं राज्य कोणतं? तर ते आहे केरळ. पुढील प्रश्न, जगाच्या एकूण भूभागापैकी किती टक्के क्षेत्र भारताने व्यापलेलं आहे? तर ते आहे 2.4% इतके. पुढील प्रश्न, अरवली पर्वतात सर्वाधिक उंचीचे शिखर कोणते? तर ते आहे गुरुशिखर. पुढील प्रश्न, जायकवाडी धरणाच्या परिसरात कोणते उद्यान तयार करण्यात आले आहे? तर ते करण्यात आलं आहे संत ज्ञानेश्वर उद्यान. पुढील प्रश्न, निलगिरी पर्वतातील सर्वात उंच शिखर कोणते? तर ते आहे दोडा बेट्टा. आणि विद्यार्थी मित्रांनो, अजून व्हिडिओला लाईक केलं नसेल तर कृपया लाईक करा. तुमचं एक लाईक आम्हाला मोटिवेशन देत असतं की असंच कंटेंट आपणापर्यंत पोहोचवलं पाहिजे, तर नक्की लाईक करा. पुढील प्रश्न, भारतात सर्वाधिक वार्षिक तापमान कोणत्या राज्यात असते? तर ते असते तामिळनाडूमध्ये. कॅपिटल आहे चेन्नई. भारताला कोणत्या वाऱ्यांपासून, मान्सून वाऱ्यांपासून जास्त पाऊस मिळतो? तर ते आहे नैऋत्य मान्सून वारे. पुढील प्रश्न, उदकपातामुळे कोणत्या सरोवराची निर्मिती झाली आहे? तर ते आहे लोणारचे सरोवर. आणि विद्यार्थी मित्रांनो, छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकरता आपण आपल्या स्क्रीनवर ज्या पोस्ट दिसत आहेत त्याकरिता जर फॉर्म भरला असेल तर या सर्व पदांकरिता आपल्याकडे 1500+ टेक्निकल MCQ, 20 subjective online test, 2 full length mock test आपण प्रोव्हाइड करत आहोत. अग्निशामक झालं, स्टाफ नर्स झालं, उद्यान अधीक्षक झालं, यासाठी सब्जेक्टिव्ह 50 मॉक टेस्ट आपण देत आहोत. बाकींसाठी तसेच औषध निर्मात्यासाठी 40 मॉक टेस्ट देत आहोत आणि बाकींसाठी 20 मॉक टेस्ट आहेत. जर आपल्याला हा कोर्स परचेस करायचा असेल तर Application download करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली. आणि लक्षात घ्या, क्वालिटी कंटेंट आम्ही तुमच्यासाठी देत आहोत, तर नक्की परचेस करा.
अधिकच्या माहितीसाठी तुम्ही 9356256037 यावर व्हॉट्सॲप करू शकता. तसेच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेसाठी नॉन टेक्निकलसाठी आपल्याकडे 19,000+ प्रश्न आहेत, 300+ सब्जेक्टिव्ह ऑनलाईन टेस्ट, 5 फुल लेंथ टेस्ट आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत. यामध्ये तुम्हाला माहिती अधिकार, लोकसेवा हक्क अधिनियम आणि महाराष्ट्र म्युनिसिपल ॲक्ट यावर 1300+ प्रश्न, 40+ ऑनलाईन टेस्ट प्रोव्हाइड करत आहोत. हे जर मटेरियल घेतलं तर हे मटेरियल तुम्ही DMER, Nagpur, Thane इतरही परीक्षेसाठी नक्कीच यूज करू शकता. यामध्ये जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही 9356256037 यावर व्हॉट्सॲप करून द्या. तसेच DMER technical पदांकरता आपल्याकडे मटेरियल उपलब्ध आहेत. ह्या ज्या सर्व टेक्निकल पदे आपल्या स्क्रीनवर आहेत याकरता आपल्याकडे मटेरियल आहेत. अधिकच्या माहितीसाठी व्हॉट्सअप करा किंवा Application download करून तुम्ही कंटेंटमध्ये जाऊन फ्री टेस्ट सॉल्व्ह करू शकता आणि त्यानंतर परचेस करू शकता. आजचा जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील विद्यार्थी मित्रांनो लगेचच सबस्क्राईब करायचं आहे. तसेच जे आपलं नवीन यूट्यूब चॅनल आहे डेली करंट अफेअर, त्याला देखील सबस्क्राईब लगेचच करून घ्या. Thank you.